नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण 65 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची असणारी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करावा, ज्येष्ठ नागरिकांना किती रुपये अनुदान या योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहे, याबाबत अगदी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील 65 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून एकच वेळेस 3000 रुपयाचे अनुदान ज्येष्ठ नागरिकांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जात असते. म्हातारपणाच्या काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांना अनेक आजारपणाचा सामना करावा लागतो. तसेच त्यांना लागणारे जे काही श्रवणयंत्र असेल, चष्मा असेल, ट्रायपॉड असेल, काठी असेल, व्हीलचेअर असेल, प्लॉयडिंग वॉकर असेल, कमोड खुर्ची असेल, नी ब्रेस असेल, कंबरचा बेल्ट असेल, यासारखे जे काही साहित्याच्या खरेदीसाठी जे काही पैसे लागतात, याकरता ही अनुदान योजना राज्य शासनाच्या माध्यमातून खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविल्या जात असते. मित्रांनो, आपल्या आसपास गरजू व असहाय्य असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेची माहिती आपण नक्की द्यावी व या योजनेकरता अर्ज कशा पद्धतीने सादर करावा या अर्जाचा नमुना आपल्याला आपल्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळून जाईल व या योजनेसाठी अर्ज कुठे सादर करायचा, कशा पद्धतीने सादर करायचा याबाबत माहिती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपण बघू शकता हा जो अर्ज आहे हा व्यवस्थितपणे आपल्याला भरून यासाठी जे काही महत्त्वाची कागदपत्रे असतात ही कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी जोडावी लागतात. आणि आपण पाहू शकता की ही कागदपत्राची जी यादी आहे याप्रमाणे तुम्हाला या सर्व अर्जाला ही कागदपत्रे जोडावी लागतात आणि अर्ज जोडल्यानंतर हा सर्व अर्ज भरल्यानंतर ही कागदपत्रे या अर्जाला जोडल्यानंतर आपल्याला ही सर्व कागदपत्राची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपल्याला जिल्ह्याचे जे काही सहाय्यक आयुक्त समाज कार्यालय असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय व भवन या ठिकाणी हा अर्ज आपल्याला सादर करावा लागणार आहे. तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून देखील एकत्रितपणे अर्ज आपण या ठिकाणी सादर करू शकता. अर्ज प्रक्रिया सध्या संपूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने आहे आणि अशा प्रकारे अर्ज केल्यानंतर पात्र ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनाच्या माध्यमातून पात्र झाल्यानंतर DBTद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान 3000 रुपयाचं अनुदान जमा केले जाते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हा अशा पद्धतीने अर्ज आहे. आपल्याला जर या अर्जाची प्रत लागत असेल तर तुम्ही चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून देखील हा अर्ज डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी जी काही महत्त्वाची अशी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे त्याबाबत सध्या माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. मित्रांनो, आता सध्या तुम्ही अर्ज ऑफलाईन पद्धतीने दाखल करू शकता आणि हा अर्जाचा नमुना तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती घेऊन आपण या ठिकाणी येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.